पाकिस्तानवर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या निर्णायक कारवाईचा कोल्हापुरात मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी चौकात देशभक्तांनी एकत्र येत साखरपेढे वाटले. आतषबाजी आणि गगनभेदी घोषणा देत भारतीय लष्कराच्या पराक्रमाला सलाम केलाय. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूर या धाडसी कारवाईमुळे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आले. याच अभिमानास्पद घटनेचा जल्लोष आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात करण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज, विविध हिंदुत्ववादी संघटना, प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. साखरपेढे वाटून आणि आतषबाजी करत लष्कराच्या पराक्रमाचा आनंद साजरा करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, एक धक्का और दो, पाकिस्तान तोड दो यांसारख्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे नागरिकांनी भारतीय लष्कराच्या शौर्याला सलाम करत देशाच्या रक्षणासाठी सज्ज असलेल्या सैन्याचा अभिमानानं गौरव केला. यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, अभिजित पाटील, किशोर घाटगे, अश्विनी माळकर, अनिल दिंडे, शिवानंद स्वामी, विकास जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.